मित्र नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र, विधानसभा निवडणुकीचं मतदान पार पडलेलं आहे. आता सर्वांचं लक्ष हे निवडणूक निकालाकडे लागलेलं आहे. मित्र, मी नेहमी म्हणतो, राजकारण हा एक बुद्धिमंतांचा खेळ आहे, तो बुद्धीनंच लढावा लागतो. अलीकडच्या काळात तो शस्त्रानंही लढला जाऊ लागला आहे, पण शस्त्रापेक्षा बुद्धीनं खेळायचा खेळ म्हणजे राजकारण. आता तुम्ही म्हणाल असं कसं, तर विधानसभा निवडणुकी वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये तुम्ही पाहताय की अमुक एका उमेदवाराची डिपॉझिट जप्त झाली. आता डिपॉझिट जप्त होणे म्हणजे काय, आजच्या व्हिडिओतून आपण ते जाणून घेणार आहोत. तर मित्र हो, सुरुवातीला आपल्याला एक प्रश्न पडतो की आपल्याला माहिती असतं की ह्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त होणं होणं होणार आहे, होऊ शकतं, तरी पण हे उमेदवार उभे का राहतात? तर तर मित्र हो, बऱ्याच वेळा असं असतं की अमुक एका उमेदवार हा निवडून येऊ शकतो, तर त्या उमेदवाराला पाडण्यासाठी दोन प्रकारे त्याला पाडलं जाऊ शकतं. एकतर आपण जास्त मतं मिळवून किंवा दुसरं म्हणजे त्याचं मताधिक्य कमी करून. अनेक आपल्याला मतं, स्वतःची मतं वाढवणं हे हा कठीण खेळ असतो. त्यापेक्षा सोपा खेळ असतो तो म्हणजे दुसऱ्याचं मताधिक्य कमी करणं. आता ते कसं, तर तो वेगवेगळ्या प्रकारे मताधिक्य कमी करण्याचा प्रयत्न केला जातो. एकतर त्याच जातीचा दुसरा उमेदवार उभा करणे किंवा त्याच नावाचा, म्हणजे त्याचं नाव, उमेदवाराचं नाव, त्याच्या वडिलांचं नावसुद्धा ज्याला पाडायचं आहे त्याच्यासारखं सेम असणं, अश असा एक उमेदवार शोधून काढणं की त्याच ज्याला आपल्याला पाडायचं आहे त्याचं नाव आणि दुसऱ्या एका उमेदवाराचं नाव हे सेम राहील. तिसरा एक प्रकार असतो तो म्हणजे दुसऱ्याच्या पक्षामध्ये नाराज असलेला माणूस शोधून त्याला बंडखोरी करायला लावून उमेदवार उभा करणं. असे वेगवेगळ्या प्रकारे असे अपक्ष लोक उभे केले जातात. ह्या वर्षीच्या निवडणुकीतसुद्धा तुम्ही पाहिलं असेल, असे उमेदवार उभे केले जातात आणि जो मेन उमेदवार असतो त्याचं मताधिक्य कमी करण्याचा प्रयत्न केला जातो. आता मला सांगा, असे चार पाच उमेदवार उभे केलेत तर मताधिक्य त्याचं जरी अलीकडच्या काळात तुम्ही आताच्या ह्या निवडणुकीतसुद्धा पाहाल, बऱ्याचशा ठिकाणी घासाघीस होणार आहे, म्हणजे खूप कमी फरकानं उमेदवाराचा फैसला होणार आहे. तर अशा वेळी हे छोटे छोटे उमेदवार आहेत ते छोटी मतं खाऊन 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 त्याचं मत जो पहिला नंबरचा मत येणारा येणारा उमेदवार असतो त्याचा मताधिक्य कमी करून कधी वेळ तर अशी येते की दुसऱ्या नंबरचा उमेदवारच वरचढ ठरू शकतो पहिल्या नंबरच्या उमेदवाराला आणि निकाल बदलू शकतो. तर ह्याच्यासाठी हा खेळला जाणारा खेळ आहे. तर मित्र हो, आता आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की मताधिक्य उमेदवाराचं डिपॉझिट कसं जप्त होतं, कोणत्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त केलं जातं. निवडणूक लढवणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला निश्चित अशी अनामत रक्कम भरावी लागते. जर उमेदवारानं निवडणुकीदरम्यान निवडणूक आयोगाच्या अटी पूर्ण केल्या नाही तर हीच अनामत रक्कम निवडणूक आयोग जप्त करतं. <clears throat> भारतीय संविधानाच्या कलम चौऱ्याऐंशी ब नुसार पंचवीस वर्षाच्या कोणत्याही व्यक्तीला लोकसभेची निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे, लोकसभेची किंवा विधानसभेची सुद्धा. मात्र त्या व्यक्तीची देशाच्या कोणत्याही भागात मतदार म्हणून आणि जर राज्याची निवडणूक असेल तर राज्याच्या कोणत्याही भागात त्याची मतदार म्हणून नोंद असणे तेवढेच महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रात मतदार म्हणून नोंद असलेला मतदार केरळसह अन्य कोणत्याही राज्यात निवडणूक लढवू शकतो. हे सांगितलं मी लोकसभेचा विषय. देशातील इतर कोणत्याही राज्यात मतदार म्हणून नोंद असलेला व्यक्तू व्यक्ती देशाच्या कोणत्याही मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवू शकतो. भारतीय लोकप्रतिनिधी कायद्याच्या कलम आठ तीन नुसार दोन वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक शिक्षा झालेला कोणताही व्यक्ती निवडणूक लढवू शकत नाही. अशा व्यक्तीला निवडणूक लढवण्यास बंदी आहे. जर अशा व्यक्तीने निवडणुकीसाठी अर्ज केलाच तर त्याचा अर्ज अपात्र ठरवला जातो. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार दोषी ठरवण्यात आलेल्या अशा व्यक्तीने आपल्या शिक्षेला आव्हान देणारी याचिका दाखल केली असेल आणि त्याचा निकाल प्रलंबित असेल तरीही त्या व्यक्तीला निवडणूक लढवता येत नाही. निवडणुकीत एक व्यक्ती ही एकाच वेळी कोणत्याही दोन जागांवरून निवडणूक लढवू शकते, तिसऱ्या जागेवर त्याला निवडणूक लढवता येत नाही. लोकप्रतिनिधी कायद्यानुसार लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी प्रत्येक उमेदवाराला अर्ज दाखल करताना पंचवीस हजार रुपयाची अनामत रक्कम भरावी लागते, तर विधानसभा निवडणुकीसाठी ही अनामत रक्कम ही दहा हजार रुपये असते. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती म्हणजे एस सी आणि एस टी या प्रवर्गातील उमेदवाराला हीच रक्कम निम्म्यानं भरावी लागते. म्हणजे लोकसभेसाठी या प्रवर्गातील लोकांना बारा हजार पाचशे तर विधानसभेसाठी याच उमेदवारांना पाच हजार रुपये डिपॉझिट भरावं लागतं. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार निवडणुकीला उभा राहिलेला उमेदवार त्या जागेवर झालेल्या एकूण मतदानांपैकी एक षष्टांश म्हणजे सोळा पॉईंट सहा टक्के मत घेण्यास अपयशी ठरला तर त्याने अर्ज करताना जमा केलेली अनामत रक्कम ही जप्त केली जाते. म्हणजे एक लाख लोकांनी मतदान केलं आहे, एखाद्या मतदारसंघामध्ये एक लाख लोकांनी मतदान केलं आहे आणि तिथे एखादा उमेदवार सोळा हजारपेक्षा कमी मतं जास्त मतं घेण्यात अपयशी ठरला तर त्याची अनामत रक्कम जप्त केली जाते.
उमेदवाराची अनामत रक्कम जप्त होण्याच्या या घटना अगदी पहिल्या लोकसभा निवडणुकीपासून होत आहेत. एकोणीसशे एकावन्न बावन्नच्या सर्वसाधारण निवडणुकीत एक हजार आठशे चौऱ्याहत्तर उमेदवारांपैकी सातशे पंचेचाळीस उमेदवारांचं डिपॉझिट हे जप्त झालं होतं. एकोणीसशे शहाण्णवच्या लोकसभा निवडणुकीत एक्क्याण्णव टक्के उमेदवारांची अनामत रक्कम जप्त झाली होती. पहिल्या सर्वसाधारण निवडणुकीत राष्ट्रीय पक्षांच्या एकूण अठ्ठावीस टक्के उमेदवारांना आपलं डिपॉझिट गमावण्याची नामुष्की आली होती. नरेंद्र मोदी यांची जी लाटमध्ये आली होती त्या लाटेत पंच्याऐंशी टक्के उमेदवारांची अनामत रक्कम जप्त झाली होती. दोन हजार चौदामध्ये ही लाट आली होती. लोकसभा निवडणुकीत आठ हजार आठशे आठ हजार सातशे अठ्ठेचाळीस उमेदवारांपैकी सात हजार पाचशे दोन उमेदवारांना आपल्या जागेवर सोळा पॉईंट सहा टक्के मतं मिळवता आली नव्हती. त्यामुळे या सर्वांची अनामत रक्कम जप्त झाली होती. पूर्व आणि पश्चिम त्रि पूर्व आणि पश्चिम त्रिपुरा, गझियाबाद, सातारा, छत्रा, फरीदाबाद या सहा लोकसभा जागांवर तर जिंकणारे उमेदवार सोडले तर उर्वरित सर्वांचीच अनामत रक्कम त्यावर्षी जप्त झाली होती. एकूण तीनशे बहात्तर जागांवर केवळ जिंकणारा उमेदवार आणि दुसऱ्या क्रमांकावरील उमेदवाराचीच अनामत रक्कम वाचली होती. ह्या त्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे मोदी लाट असतानाही भाजपच्या उमेदवारांची बासष्ट लोकसभा जागांवर अनामत रक्कम जप्त झाली होती, तर काँग्रेसच्या एकशे एकोणऐंशी उमेदवारांची डिपॉझिट जप्त झाली होती. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या बहुजन समाज पक्षाला सर्वाधिक फटका बसला होता. त्यांच्या पक्षाचे उमेदवार हे डिपॉझिट वाचू शकले नव्हते. पाचशे एक जागांवर त्यांनी उमेदवार उभे केले होते, त्यापैकी चारशे पंचेचाळीस जागांवर त्यांच्या उमेदवारांची डिपॉझिट जप्त झाली होती. काँग्रेसचे कीर्ती चिदंबरम, मणिशंकर अय्यर, अभिनेते राज बब्बर, नगमा, माजी क्रिकेटर मोहम्मद कैफ, सलमान खुर्शीद, जितीन प्रसाद आणि बेनी प्रसाद वर्मा या काँग्रेस नेत्यांची अनामत रक्कमसुद्धा त्यावर्षी जप्त झाली होती. राज्यात राजधानी दिल्लीत सर्वच्या सर्व सात लोकसभा जागांवर काँग्रेसच्या उमेदवारांची अनामत जप्त झाली होती, तर उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पक्षांच्या अठ्ठ्याहत्तर उमेदवारांपैकी सत्याव सत्तावन्न जणांची डिपॉझिट ही जप्त झाली होती. मित्रांनो, मला वाटतं अनामत रक्कम कशी जप्त होते, कोणाची जप्त होते, त्याच्यासाठी क्रायटेरिया काय आहेत याबद्दलची माहिती तुम्हाला मिळालेली असेल. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत निरोप द्या. नमस्कार.